Good morning everyone. आजचा टॉपिक आहे आपला टक्केवारी. प्रश्न असा आहे की आपला एका परीक्षेत साठ विद्यार्थी विज्ञानात उत्तीर्ण झाले आणि सत्तर टक्के विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले आणि पंचवीस टक्के दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. तर या परीक्षेत किती पर्सेंटेज विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले? तर डिअर फ्रेंड्स, आपल्याला विचारलं आहे अनुत्तीर्ण म्हणजे या प परीक्षेत किती टक्के लोक मुलं अनुत्तीर्ण झाले म्हणजे नापास झाले. ओके, मग यासाठी आपण एक बेसिक कन्सेप्टनुसार सॉल्व करून या. पास आणि नापास असे दोन टॉपिक करूया, बरोबर. विज्ञानात किती टक्के पर्सेंटेज लोक उत्तीर्ण झाले आहेत? विज्ञानात उत्तीर्ण साठ टक्के, then साठ मेन्शन is आहे, त्या पाचच्या कॉलममध्ये साठ टाकायचं. ओके, आणि साठ टक्के जर पास झाले तर रिमेनिंग राहिलेले चाळीस टक्के हे अनुत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजे आपण हा चाळीस टक्के फाइंड आउट होतो याच्यातला विज्ञानात. Okay, second is seventy percentage विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले, सत्तर टक्के हे गणितात उत्तीर्ण आहे, बरोबर, पास. मग सत्तर टक्के जर गणितात पास आहे तर तीस टक्के हे नापास असतील. ओके, मग आता पुढं आणि पुढं दिले आहे पंचवीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषय विषयात अनुत्तीर्ण झाले. म्हणजे पंचवीस टक्के विद्यार्थी कसे आहे अनुत्तीर्ण म्हणजे नापास झाले दोन्ही विषयात, विज्ञान आणि गणितात. मग नाप नापासच्या कॉलममध्ये पंचवीस टक्के हे नापास. ओके, तर आपल्याला काय विचारलं आहे तर या परीक्षेत किती टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले, म्हणजे आपल्याला अनुत्तीर्ण म्हणजे नापास झालेले विचारलेले आहेत. मग आपण विज्ञानाचं पास झाले साठ टक्के, नापास त्याच्यावरनं काढलं चाळीस टक्के, त्यानंतर गणितात चाळीस सत्तर टक्के पास झाले, नापास झाले तीस टक्के. आणि आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं आहे की पंचवीस टक्के अनुत्तीर्ण आहेत म्हणजे दोघा विषयांमध्ये हे, मग या दोघांची प्लस करायची टक्केवारीमध्ये, चाळीस प्लस थर्टी हे सेवन्टी झाले आणि मायनस आहे ट्वेंटी फाईव्ह. मग सेवन्टी मायनस ट्वेंटी फाईव्ह केल्यानंतर फोर्टी फाईव्ह पर्सेंटेज जे आहेत ते आपल्याला अनुत्तीर्ण म्हणजे नापास झालेले विद्यार्थी तो.